नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलो आहे साई सेवा ट्रॅक्टर्समध्ये. ड्यूस फारची डीलरशिप आहे मित्रांनो ही. मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत ड्यूस फार कंपनीचा ट्रॅक्टर आहे ॲग्रोलक्स पन्नास. ॲग्रोलक्स सिरीजचा मॉडेल आहे मित्रांनो हे. मित्रांनो, ही जी कंपनी आहे ती आपल्या भारतामध्ये तमिळनाडूमध्ये आहे, चेन्नईमध्ये. आणि ही जी कंपनी आहे ती जर्मनीची आहे मित्रांनो. आणि जर्मन टेक्नॉलॉजीचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो हा. मित्रांनो, समोरून लुक बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरचा, अशा प्रकारे दिलेला आहे. समोरून हेडलाईट्स आहेत जे की हॅलोजनमध्ये येतात. मध्ये ड्यूस फार कंपनीचा लोगो आहे. मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरची डिझाईन जी आहे ती एरोडायनॅमिक शेपमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. आणि स्टिकरिंग जे आहे ती अशा प्रकारे केलेली आहे. या साईडनं पण अशी स्टिकरिंग आहे मित्रांनो. मित्रांनो, समोरून जाळी दिलेली आहे आणि ही जी जाळी आहे ती थ्री डी व्हेंटिलेशनसाठी आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. एअर सर्क्युलेशनचं काम करते मित्रांनो ही जाळी इंजिनसाठी. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये पुढचा जो टायर आहे तो अकरा दोन वीस या साईजचा दिलेला आहे. आणि ॲक्सल जर बघितला तर हा जो ॲक्सल आहे तो प्लॅनेटरी ड्राईव्हमध्ये येतो मित्रांनो. म्हणजे मागचा पण प्लॅनेटरी आहे यामध्ये आणि पुढचा पण प्लॅनेटरी सिस्टीममध्ये आहे. तुम्ही ॲक्सल पाहू शकता, हेवी ॲक्सल दिलेला आहे मित्रांनो. आणि हा जो ॲक्सल आहे तो स्पडलिंग स्पेशल ॲक्सल आहे मित्रांनो. आणि या ट्रॅक्टरमध्ये पॉवर स्टिअरिंग येते, पण पॉवर स्टिअरिंग आहे याला सेपरेट सेपरेट सिलेंडर दिलेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. या साईडचं पण सेपरेट सिलेंडर आहे आणि ह्या साईडला पण सेपरेट सिलेंडर दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, हे जे बोनट आहे ते सिंगल पीस बोनट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दोन हायड्रोलिक स्टड दिलेले आहेत त्यामध्ये बोनटला होल्ड करण्यासाठी. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये समोरून बॅटरी दिलेली जी की ॲमेरॉन कंपनीची आहे. एअर फिल्टर जर बघितला तर ड्राय टाईप एअर फिल्टर आहे मित्रांनो, विथ चॉक सेन्सर. आणि रेडिएटर पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये फ्यूल पंप जर बघितला तर ना इनलाईन फ्यूल पंप येतो बॉश कंपनीचा, ना रोटरी पंप येतो, ना C R D I pump, ना C R D I engine येते यामध्ये, C R D I pump म्हणतो आपण त्याला. तर यामध्ये येतं मित्रांनो गव्हर्नर. आता हे गव्हर्नर जे आहे मित्रांनो ते पंपचं काम करतं. म्हणजे कसं याला सेपरेट सेपरेट आहे ना सिलेंडर दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, पूर्ण सेपरेट आहे मित्रांनो यामध्ये. हे जे गव्हर्नर आहे ना म्हणजे या ट्रॅक्टरचा एक प्रकारचा मेंदूच आहे मित्रांनो, इंजिनसाठी दिलेला. अशा प्रकारे काम करते गव्हर्नर म्हणते त्याला. ड्यूस फारचं ऑफिशियल आहे मित्रांनो, ऑफिशियली टेक्नॉलॉजी मित्रांनो ही जर्मनची, जर्मन कंपनीची, जर्मन टेक्नॉलॉजी पण म्हणू शकतो आपण याला. आणि याचे डिझेल फिल्टर आहे ना ते समोरून दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता इथं बोनटच्या आतमध्ये डिझेल फिल्टर आहे याची. आणि इथं आपलं हे कूलंट बॉक्स.
मित्रांनो, मेन म्हणजे आता याचे फीचर जे आहेत ते सांगितले तुम्हाला इंजिनचे. आता हा हे जे इंजिन आहे मित्रांनो ते पन्नास एच पीमधलं आहे. पन्नास एच पीमध्ये इंजिन आहे मित्रांनो. आणि सी सी जर बघितलं तर तीन हजार सी सी याचं इंजिन आहे आणि हे काम करतं बावीसशे रेटेड आर पी एमवर. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म जो आहे मित्रांनो तो प्लेन तर नाही आहे, पण मोकळा स्पेस आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. तुम्ही पाहू शकता, डिझाईन पाहू शकता तुम्ही. प्लॅटफॉर्मची डिझाईन जी आहे ती अशा प्रकारे केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचं डॅशबोर्ड बघू शकता. ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर या ट्रॅक्टरमध्ये येतं मित्रांनो. आणि स्टेअरिंग डिझाईन जे आहे ते अशा प्रकारे दिलेली आहे. ड्यूस फारचा लोगो आहे मध्ये. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो क्लच आहे तो सस्पेंडेड टाईप पॅडल्समध्ये येतो आणि हा जो क्लच आहे तो डबल देण्यात आलेला आहे. ब्रेक जर बघितले तर ऑइल इमर्ज डिस्क ब्रेक या ट्रॅक्टरमध्ये येतात मित्रांनो. Double oil immerse disc brake म्हणतं या ट्रॅक्टरमध्ये. तुम्ही पाहू शकता स्टिकरिंग जे आहे double oil O I B brake म्हणून येतं. आणि साईडला जे ॲक्सिलेटर दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सबद्दल बोलूया. मित्रांनो, हा जो गिअरबॉक्स आहे तो साईड शिफ्ट गिअरबॉक्समध्ये येतो ट्रॅक्टर हा. आणि हा जो गिअरबॉक्स आहे तो फुल्ली कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे मित्रांनो. एकदम शीटचं जे आहे ते हाईटला ॲडजस्ट होतं आहे, जास्त खाली पण नाही आहे.
मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जे गेअर आहेत ना ते बारा प्लस तीन येतात. बारा फॉरवर्ड आणि तीन जे गेअर आहेत ना ते हाय, लो आणि एस आर. एस आर जो गेअर आहे मित्रांनो तो एक क्रीपर गेअर म्हणून या ट्रॅक्टरमध्ये आहे.
मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो हँडब्रेक आहे तो कारसारखा येतो. तुम्ही पाहू शकता कारसारखी सिस्टीम आहे यामध्ये हँडब्रेकसाठी. कारमध्ये जसं हँडब्रेक येतो ना मित्रांनो तसंच हँडब्रेक यामध्ये दिलेला आहे. आणि पी टी ओसाठी यामध्ये सेपरेट क्लच दिलेला आहे मित्रांनो. Independent independent P T O clutch म्हणतो आपण त्याला, तसं ऑप्शन आहे ट्रॅक्टरमध्ये आहे मित्रांनो. आणि पी टी ओचे जर ऑप्शन बघितले तर पाचशे चाळीस आणि सातशे पन्नासचा दोन ऑप्शन या ट्रॅक्टरमध्ये येतात मित्रांनो पी टी ओसाठी. हा ट्रॅक्टर जो आहे मित्रांनो तो फोर बाय फोर आहे आणि फोर बाय फोर असल्यामुळे यामध्ये आपल्याला सेपरेट पी टी ओचा गिअर दिलेला आहे. इथं हा लिव्हर आहे मित्रांनो फोर बाय फोर आणि फोर बाय टू करण्यासाठी. या ट्रॅक्टरची पी सी आणि डी सी सेटिंग लिव्हर पाहू शकता तुम्ही. या ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी बटणं दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. स्टेअरिंगच्या खाली जे आहे ते बटन आहे, हे आपल्या इंडिकेटरसाठी दिलेलं आहे मित्रांनो. याच्या खाली जे आहे पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी बटणं दिलेले आहेत. हे मेन बटन आहे मित्रांनो हेडलाईटसाठी आणि हे आपलं पार्किंग लाईटसाठी दिलेलं आहे. आणि पलीकडं हा जो नॉब आहे तो इंजिन स्टॉप करण्यासाठी दिलेला आहे. मित्रांनो, हे सीट पाहू शकता तुम्ही, डिझाईन जे आहे ते अशा प्रकारे आहे आणि ॲडजस्टेबल सीट आहे मित्रांनो.
या ट्रॅक्टरमध्ये मागचा जो टायर आहे तो चौदा नऊ अठ्ठावीस या साईजमध्ये येतो मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये लिफ्ट कॅपॅसिटी जी आहे मित्रांनो ती एक हजार नऊशे किलोग्रामची लिफ्ट कॅपॅसिटी या ट्रॅक्टरमध्ये येते. पी टी ओ एच पी जर बघितला तर यामध्ये शेहेचाळीस एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. ॲक्सेल पाहू शकता तुम्ही, ई पी सायक्लिक रिडक्शनमध्ये येतो मित्रांनो हा ॲक्सेल. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जी हायड्रोलिक सिस्टीममध्ये A D D C type system येते, automatic depth and draft control. आणि पोझिशन जर बघितले टॉपलिंगसाठी, टॉपलिंग ॲडजस्ट करण्यासाठी पोझिशन यामध्ये चार पॉईंट दिलेले आहेत मित्रांनो टॉपलिंगला ॲडजस्ट करण्यासाठी चार पोझिशन. आणि टॉपलिंगला होल्ड करण्यासाठी जे आहे ते होल्डर दिलेलं आहे एक. या ट्रॅक्टरची टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. बॅक लाईट येतो मित्रांनो एक, प्लाव लाईट म्हणतो आपण त्याला. आणि जे टूल बॉक्स आहे ते फेंडरला अटॅच आहे मित्रांनो. बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेला आहे सीटच्या बॅक साईडला आणि बॉटल होल्डर पण सीटच्या बॅक साईडला आहे मित्रांनो. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये कंपनी फिटेड दोन डी सी वॉल येतात हायड्रोलिक उपकरणं ऑपरेट करण्यासाठी. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये जो डिझेल टँक आहे तो सत्तर लिटरचा आहे आणि त्याला चावीचं लॉक दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचा सायलेन्सर बघू शकता, अशा प्रकारे डिझाईन केलेला आहे आणि याला जाळी दिलेली आहे मित्रांनो, जे हिटगार्ड म्हणतो आपण त्याला. मित्रांनो, हा ट्रॅक्टर फोर बाय फोर असल्यामुळे याला फोर बाय फोरचा सॉफ्ट दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. या ट्रॅक्टरमध्ये आणखीन एक फीचर म्हणजे याचं डिफरेन्शियल लॉक. या ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉक पण येतं मित्रांनो. मित्रांनो, हा होता ड्यूज-फार एग्रोलक्स पन्नास. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.